सगळी सोंग करता येतात पण पैशाचं सोंग करता येत नाही असं आपण वारंवार ऐकतो. मग हे नुसतं म्हणून भागणार आहे का? तर त्याची जागा भरून घेतली पाहिजे, तुमच्याकडे तो आला पाहिजे आणि तुम्ही गरिबीमधून श्रीमंतीकडे गेलं पाहिजे. हे श्रीमंत होण्यासाठीचे व्हिडिओ आपल्या RJ मनोरंजन राम जावळे या चॅनलवर उपलब्ध आहेत. त्याच्यामध्ये रिच डॅड पुअर डॅड यासारख्या पुस्तकाचे जे वाचून जगातील कितीतरी लोक गरिबीमधून एकदम कोट्याधीश अब्जाधीश झाले. रिच डॅड पुअर डॅड हे जगातलं नंबर एकचं पुस्तक आहे की जे सांगतं तुम्हाला चांगल्या मार्गानं, चांगल्या प्रकारे, टिकाऊ प्रकारे कसं श्रीमंत होता येईल आणि श्रीमंतच राहता येईल या दिलेले आहे. श्रीमंत होण्याचे दहा नियम कोणते असतात, ते नियम पाळले तर कशा प्रकारे श्रीमंत होता येतं हे त्या चॅनलवर दिलेलं आहे. तर ते अवश्य पहा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण पैसा आहे तरच सर्व काही आहे. जगण्याचं पैसा हे एक मुख्य साधन आहे.